आरटीओ जे आहेत बारामतीचे, त्यांच्याकडून ह्या सगळ्या गाड्यांचे हप्ते घेतले जातात दर महिन्याला. दुर्दैवानं अजून सांगतो की याच्यात जी अपघातातली जी गाडी आहे त्या सुद्धा गाडीचा हप्ता चालू होता. आता जर कोण म्हणत असेल की याचे काय पुरावे आहेत, तर स्वतः जर अजितदादा याची दखल घेणार असतील तर मी ते सगळे पुरावे त्यांच्याकडे द्यायला तयार आहे, अगदी ट्रान्झॅक्शन सहित. आणि याच्या समोरून बघा, आता हा मोटरसायकलवाला आलाय. आता ह्या गाडीच्या नंतर ह्या मॅडम आलेत, ह्यांना यायला जागा आहे का? ह्या जर गाड्या अशा लागल्या तर ही लोक कशी जाणार मोटरसायकलवाली? जर अशा पद्धतीनं घडलं तर अपघात का होणार नाही? म्हणजे इकडं ह्या बाजूला जे रस्त्याच्या नावाखाली झालेला जो विकास आहे तिथं ह्या अशा पद्धतीने अतिक्रमण जर झालं तर ह्या मोटरसायकलवाल्यांचा जीव जाणारच आहे, त्यात नो डाऊट. आता ह्या गाड्यांना पुढे जाऊन कुठं जायचंय, कुठल्या दिशेला जायचं हे सांगायला पण कोण नाही. आपण बघितलं की चौकात पोलीस कशा पद्धतीनं काम करतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर असं असेल, आता हा मोटरसायकलवाला याला जर इकडच्या बाजूला धक्का लागला तर हा ह्या चाकाखाली जाणार आहे ना. हे रील्सचं शूट चाललंय बघा चालू रस्त्यानं. पोलीस प्रशासनाला पुरावे लागतात. बघा हे कोण आहेत, काय आहेत, कोणाच्या गाड्या आहेत, कोणाचं काय आहे. पुढं तो कॅमेरावाला दिसतोय, झूम करून दाखवा जरा तो कॅमेरावाला. सगळे इंडिकेटर वगैरे लावून रस्त्याने शूट चालू आहे छान. हे बघा, हे टायरचं दुकान आहे. कुठनं चालायचं लोकांनी, काय करायचं? जी चालत जाणारी शाळेची मुलं आहेत, ह्या मुलांनी कुठून चालत जायचं, कोण ह्या सगळ्या गोष्टींकडे बघणार? ही परिस्थिती. हाच तो चौक आहे की जिथं अपघात झालाय. पुढे जर बघितलं आपण तर हा चौक आहे आणि या चौकामध्ये हा अपघात झाला. कुठल्या फुटपाथवरून लोकांना चालण्यासाठी रस्ता आहे, म्हणजे वाला किती जोरात चाललाय बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, आता पुढे जो चौक येतो तो शिवाजी चौक. वाहनाला जागा किती आहे बघा, अक्षरशः गर्दीच गर्दी. कुठं बघा, आता समोरून बघा, ही मोटरसायकल आली, काय होईल जर अपघात झाला तर कशा पद्धतीनं. आता एवढ्या मोठ्या गाडीला शेजारून गाडी जायला जागाच नाही. मित्रांनो नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय Jahir Sabha. मित्रांनो, बारामतीमध्ये गेल्या 3 दिवसापूर्वी एक अपघात झाला. या अपघातामध्ये 2 चिमुकल्या मुलींसहित तिच्या वडिलांनी जीव गमावला आणि सबंध महाराष्ट्र या अपघातानं हळहळला होता. नंतर विषय असा झाला की या अपघाताची जबाबदारी घेणार कोण, या अपघाताला नेमकं जबाबदार कोण आहे?
ज्या ट्रक खाली हे तिघजण गाडी खाली सापडून एक्सपायर झाले, तो ट्रकवाला अपघातासाठी जबाबदार आहे, इथलं प्रशासन जबाबदार आहे का इथली नगरपालिका जबाबदार आहे? अजित पवार ज्या पद्धतीने बारामतीचा विकास करतायत, त्याच्यानंतर मात्र प्रशासन ज्या पद्धतीने इथल्या व्यवस्थेकडे दुर्लक्ष करताय, ही व्यवस्था आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या अपघातांना जबाबदार नेमकं कोण आहे. मी आता आहे बारामतीच्या कसब्यातल्या कारभारी सर्कल जवळ. इथंच समोरच्या बाजूला राष्ट्रवादी भवन देखील आहे. मी तुम्हाला इथला सगळा परिसर दाखवतोय. तुम्ही जर ही गोष्ट पाहिली, मी इथूनच सुरुवात करतो. हा कारभारी सर्कलचा हा जो चौक आहे, इकडं जर समोरच्या पाठीमागच्या बाजूला पाहिलं तर ह्या ज्या सर्व गाड्या उभ्या आहेत, ह्या गाड्यांवरती कोणाचंही काहीही नियंत्रण नाहीये. आता सगळ्यात महत्वाचं, या कारभारी सर्कलला एक ट्रॉफिक पोलीस आहेत, त्या समोर मॅडम उभा आहेत, तुम्ही बघताय. त्या मॅडम झूम करून दाखवा, तर त्या मॅडम उभा आहेत. इकडं हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूला जर पाहिलं आपण तर मी नेमका काय घोटाळा आहे बारामतीमध्ये मी तुम्हाला रस्त्यावरती येऊन दाखवतो. इकडे या. आता इथं जर पाहिलं तर इथं <clears throat> खाली जमिनीवरती पाहिलं तुम्ही तर हा आहे सायकल ट्रॅक. हा सायकल ट्रॅक जो आहे, वास्तविक पाहता हा जो पट्टा मारलेला आहे ह्या रस्त्यावरती, ह्या सायकल ट्रॅकच्या आत ही समोर तुम्ही बघू शकता कुठेही एक इंचही जागा नाहीये. अशा पद्धतीने हे संपूर्ण वाहनं पार्किंग झालेली आहेत. समोरच्या बाजूला सुद्धा तीच परिस्थिती आहे. समोर हे महालक्ष्मी शोरूम आहे, त्याच्या बाजूला पण अशाच पद्धतीचा सायकल ट्रॅक आहे आणि दोन्ही बाजूनं अशा पद्धतीने इथं ट्रॉफिक जाम होत असतं. आता इथं काही वेळामध्ये मी तुम्हाला जरा पुढे नेऊन दाखवणार आहे. राष्ट्रवादी भवनच्या समोर सुद्धा अशाच पद्धतीनं चार चाकी गाड्या लागलेल्या असतात आणि ज्यावेळेस एखादं मोठं वाहन येतं, आता इकडं बघा हा ट्रक आलेला आहे, हा ट्रकच्या पाठीमागं ज्यावेळेस हा ट्रक समोर जाईल त्यावेळेस इकडच्या बाजूला काही जागा राहत नाही. आता ट्रक जाऊ द्या पुढं, ट्रक गेल्यानंतर ट्रकच्या बाजूला बघा. आता इथं जर ट्रक आला तर इकडं बघितलं तुम्ही तर ह्या स्पेसमध्ये काही जागा राहत नाही शिल्लक. बरं, हे आजचं आहे का? तर नाहीये, गेले अनेक वर्षापासून हे अशाच पद्धतीने चालू आहे. दोन्ही बाजून समोर पलीकडच्या बाजूला आपण बघतोय की राष्ट्रवादी भवन आहे आणि राष्ट्रवादी भवनच्या बाहेर सुद्धा अशाच पद्धतीनं वाहनांच्या चार चाकी वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात, ज्याच्यामुळं मोठं जर वाहन आलं, म्हणजे मोठा जर एखादा ट्रक आला तर त्याच्यानंतर मोटरसायकल चालायला सुद्धा जागा राहत नाही. अर्थातच जो मोठा गाडीवाला आहे तो त्या बाजूने चालतो आणि मग रॉंग साईडनं मोटरसायकलवाला चालतो, मग त्यावेळेस मात्र असे अपघात घडतात. जरा पुढे येऊन आपण बघूयात.
हा आता हा योगायोगानं समोरून एक ट्रक देखील आलाय. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं हे जर वाहनं उभं असतील. आता ही एवढी मोठी गाडी आलेली आहे, एक मिनिट थांब. आणि याच्या समोरून बघा, आता हा मोटरसायकलवाला आलाय. आता ह्या गाडीच्या नंतर ह्या मॅडम आलेत, ह्यांना यायला जागा आहे का? ह्या जर गाड्या अशा लागल्या तर ही लोक कशी जाणार मोटरसायकलवाली? जर अशा पद्धतीनं घडलं तर अपघात का होणार नाही? म्हणजे इकडं ह्या बाजूला जे रस्त्याच्या नावाखाली झालेला जो विकास आहे तिथं ह्या अशा पद्धतीने अतिक्रमण जर झालं तर ह्या मोटरसायकलवाल्यांचा जीव जाणारच आहे, त्यात नो डाऊट. आता ह्या गाड्यांना पुढे जाऊन कुठं जायचंय, कुठल्या दिशेला जायचं हे सांगायला पण कोण नाही. आपण बघितलं की चौकात पोलीस कशा पद्धतीनं काम करतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर असं असेल, आता हा मोटरसायकलवाला त्याला जर इकडच्या बाजूला धक्का लागला तर हा ह्या चाकाखाली जाणार आहे ना. म्हणजे ह्या गोष्टी आहेत, हे काय प्रशासनातला दिसत नाही अशातला भाग नाहीये, प्रशासनाला हे दिसतंय, पण बोलणार कोण, सांगणार कोण? एकीकडं अजितदादांनी जरी हा सगळा रस्त्याचा बारामतीचा जरी विकास केलेला असला तर निश्चित इथलं जे प्रशासन आहे ते पोलीस प्रशासन असू द्या, नाहीतर RTO असू द्या, नाहीतर अन्य कोणी असू द्या, अक्षरशः दिवाळखोरी आहे आणि कोणाचंही लक्ष नाहीये, त्याच्यामुळं असे अपघात घडत आहेत. मी तुम्हाला बारामतीतले आणखी आहे असे काही स्पॉट दाखवतोय की ते स्पॉट पाहिल्याच्या नंतर आता याच्यानंतर मी तुम्हाला जिथं अपघात झाला तो महात्मा फुले चौक सुद्धा दाखवतोय. तुम्ही बघा दोन्ही बाजूने, ही पाठीमागची बाजू बघा, हे शोरूमची बाजू आहे, इथं तीच परिस्थिती आहे. जर असे अपघात घडले तर कशा पद्धतीनं ह्याला जबाबदार कोण? अपघात घडल्याच्या नंतर काही दिवस आपण त्याच्यावरती शोकमग्न होत असतो, चर्चा करत असतो, पण बोलणार कोण? अशी परिस्थिती आहे. कोणी कोणाचा वाईटपणा घ्यायचा. आता रात्री 7, सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत इकडे हायवाला बंदी केली, पण तुम्ही बस नाही बंद करू शकत. बाहेरून येणारे जे ट्रक आहेत, जे नॅशनल हायवेला चालणाऱ्या गाड्या आहेत, त्याला तुम्ही बंद नाही करू शकत. याचा अर्थ अपघात थांबणार आहेत का नाही? तर हे थांबवलं पाहिजे, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, यांच्या पार्किंगचं नियोजन झालं पाहिजे, पार्किंगसाठी व्यवस्था झाली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पोलीस प्रशासनानं याच्याकडे लक्षही देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आज एक धक्कादायक गोष्ट अशी सांगतो की ज्या अपघात ज्या ट्रकनं झालेला आहे त्या ट्रकवाल्याकडून इथलं RTO प्रशासन आहे ते हप्ते घेत होतं. अशा अनेक हायवांकडून इथलं म्हणजे जे हायवा ट्रक आहेत त्या हायवा ट्रककडून इथलं RTO जे प्रशासन आहे ते महिन्याला हप्ते घेतं. त्याची यादीच मी तुम्हाला दाखवणार आहे, ती सुद्धा तुम्ही बघा. पण बारामतीतल्या वेगवेगळ्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे हे आज तुम्हाला सविस्तरपणे दाखवणार आहे. बघू शकता की हा महात्मा फुले चौकाकडे जाणारा रस्ता आहे जिथं अपघात झाला त्या फुटपाथवरती लोकांनी कब्जे केलेत पूर्ण. हे बघा, फुटपाथवरती ही दुकानं थाटलेत आणि अशा पद्धतीनं त्या फुटपाथवरती अतिक्रमण केल्यानंतर पाठीमागं एक शाळा आहे आणि ती शाळा ज्यावेळेस शाळा सुटते त्यावेळेस हजारो विद्यार्थी ह्या रस्त्याने रस्त्यावरून चालत जातात, कारण फुटपाथवर अतिक्रमण आहे, लोकांना चालायला जागाच नाही. आता हे बघा, फुटपाथवरती हे अतिक्रमण करून अशा गाड्या लावून आता इथं रस्त्यावरून चालायचं कुठनं? रस्ता इकडं सगळं आता हे बंदच आहे सगळं. रस्त्यावरून चालायला थोडीही जागा नाहीये. मग अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कोणतं प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय ते बघितलं पाहिजे आपण. हा, आता हे बघा, हे टायरचं दुकान आहे. कुठनं चालायचं लोकांनी, काय करायचं? जी चालत जाणारी शाळेची मुलं आहेत ह्या मुलांनी कुठून चालत जायचं? कोण ह्या सगळ्या गोष्टींकडे बघणार? ही परिस्थिती. हाच तो चौक आहे की जिथं अपघात झालाय. पुढे जर बघितलं आपण तर हा चौक आहे आणि या चौकामध्ये हा अपघात झाला. कुठल्या फुटपाथवरून लोकांना चालण्यासाठी रस्ता आहे? म्हणजे विकास जरी झाला परंतु ते विकासाचं इम्प्लिमेंट. हा, हे रील्स शूट चाललंय बघा चालू रस्त्यानं. पोलीस प्रशासनाला पुरावे लागतात. बघा हे कोण आहेत, काय आहेत, कोणाच्या गाड्या आहेत, कोणाचं काय आहे. पुढं तो कॅमेरावाला दिसतोय, झूम करून दाखवा जरा तो कॅमेरावाला. सगळे इंडिकेटर वगैरे लावून रस्त्याने शूट चालू आहे छान. हा बोर्ड बघा, इथून समोरच्या पुलावरती मोठी वाहनं जात नव्हती पहिली. नंतर एका ट्रकनं समोर जे मोठ्या वाहनांना प्रतिबंध करणारा एक लोखंडी बार जो होता तो तोडला आणि त्याच्यानंतर तो बसवलाच नाही परत. इथंच तो बार होता, त्याचं हे अवशेष शिल्लक आहेत फक्त. त्यानंतर तो बसलाच नाही. बारामतीच्या या वाहतूक समस्येबद्दल आपण आज सर्व चित्र बारामतीतलं तुम्हाला दाखवतोय, प्रत्येक चौकातलं. हा जो रस्ता आहे तो इंदापूर रस्त्याकडून भिगवण रोडकडे जाणारा हा रस्ता आहे आणि हा बायपास आहे जो देवीच्या देवळाकडून येतो. मात्र हा समोरून जो भिगवण रोड कडून येणारा जे ट्रॉफिक आहे, या भिगवण रोड करून येणाऱ्या ट्रॉफिकसाठी आता हा समोरून तुम्ही आलेला बघू शकता मोठा ट्रक आहे. हा जर ट्रक बाहेरचा असेल किंवा बाहेरच्या राज्यातला असेल तर ह्या चौकामध्ये कुठेही दिशादर्शक फलक नाहीये आणि हा रस्ता दिसत नाही जो बायपास आहे तो.
तर इकडच्या बाजूला बघा तुम्ही, कुठेही दिशादर्शक फलकच आपल्याला दिसत नाही की बाबा हा बायपास आहे, या बायपासनं मोठ्या वाहनाने इकडं बाहेर जायचंय. म्हणजे नवीन जर वाहन चालक असेल किंवा त्यानं जर गुगलचा मॅप टाकलेला असेल आणि त्यानं सातारा किंवा पुणे जर मॅप टाकलेला असेल तर त्याला जो मॅप आहे तो हा रस्ता दाखवतो, हा बायपासचा रस्ता दाखवत नाही. त्यामुळं अशी जी मोठी वाहनं आहेत, आता इथं बघा हे चालूच राहिले 1-2 मिनिटं तर तुमच्या लक्षात येईल. आता हा जो समोरून ट्रक आहे, ऍक्च्युली इथं आता एक काम चालू आहे, तर ह्या ट्रकवाल्याला पुढे येईपर्यंत हा जर माहितीतला असेल तरच तो बायपासनं निघून जातो, पण हा जर माहितीतला नसेल तर मात्र त्या ट्रकवाल्याला काही अंतर पुढे जावं लागतं आणि मग पुढे जाऊन पंचायत समितीच्या तिथून कुठून तरी वळून यावं लागतं. सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्या गोष्टी, हे जे दिशादर्शक फलक वगैरे आहेत ते महत्वाचे आहेत. आणि त्याच्यानंतर समोरच्या बाजूला परत एकदा तो सायकल ट्रॅकचा विषय तिकडे बघा आपण, डाव्या बाजूला सगळी वाहनं लागलेली आहेत, तर त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावरती अपघात होतोय. आता हा ट्रक जात असताना तिथं आतल्या बाजूने जी वाहनं सर्व्हिस रोडने येत आहेत तर त्यांना खूप मोठी कसरत करावी लागते, कारण एवढे मोठे वाहन येतं त्यावेळेस तिकडच्या बाजूने येणारी जी वाहनं आहेत तर त्यांचा कंट्रोल राहत नाही. आणि मग अशा ठिकाणी ट्रॉफिकचं नियोजन करताना मात्र प्रशासनानं खूप काळजी घेतली पाहिजे. पुढे अजून काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघत राहा. घेतलं तर तो पलीकडे सर्व्हिस रोड आहे, तिकडेही दोन दुतर्फा पार्किंग आहे, मेन रोडला सुद्धा पार्किंग आहे. तुम्ही हे बघा की वाहन चालकांनी जायचं कुठून, कशा पद्धतीने हे सगळं पार्किंगच असतंय रस्त्याला. हा स्टेट बँक अजिंक्य बाजारच्या समोरचा परिसर आहे, सर्व्हिस रोडलाच पार्किंग आहेत आणि सर्व्हिस रोडला पार्किंग असून परत मेन रोडला पण पार्किंग केली जातात वाहनं. यांच्यावरती कोणी लक्ष देत नाही. पोलीस प्रशासन फक्त गोरगरिबांच्या मोटरसायकली, शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याच्या गाड्या हेच अडवून त्यांच्यावरच कारवाया करते. आता हे बघा तुम्ही, इथून जायला कुठल्याही पद्धतीचं लोकांना दोन जर वाहनं चालली तर चालताच येत नाही अशी परिस्थिती. रस्ते कितीही मोठा असू द्या, फक्त बेशिस्तपणा जो आहे तो सगळा दिसून येतो. पंचायत समिती आणि पंचायत समोरच्या समोरची ही भारत बेकरी, भारत बेकरीच्या समोर आता हे बघा, हे वाहनं भर रस्त्यावरती मधोमध पार्किंग आहे, भर रस्त्यावरती. आणि अशा पद्धतीनं रस्ते किती जरी मोठे झाले तरी वाहनांना जागा पुरेल का, अपघात थांबतील का, असा प्रश्न. बघा आता गाडीच जात नाही भर रस्त्यावरती.
हो. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय आता. आता हा एवढा मोठा ट्रक, हा जो एवढा मोठा ट्रक आहे तो पुढं अत्यंत गर्दीच्या चौकात चाललाय आणि त्या गर्दीच्या चौकात गेल्यावरती काय अवस्था आहे बघा. बारामतीतले अपघात कसे थांबणार? एक मिनिटातच आपण त्या गर्दीच्या चौकात जातोय. समोर बघा, नवीन प्रशासकीय भवन समोर ह्या असलेल्या रस्त्यावरती वाहनांच्या रांगा. आता बघा इथं किती जागा राहते, किती स्पेस राहते याच्यातनं. मोटरसायकलवाला ज्यावेळेस रॉंग साईडनं, म्हणजे रॉंग साईडनं नाही, समजा त्याच्या बाजूने चालला असेल आणि जर हा ट्रक जर त्याला, हा बघा या दोन्ही बाजूनी दुतर्फा पार्किंग आहे, ट्रकवाला किती जोरात चाललाय बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, आता पुढे जो चौक येतो तो शिवाजी चौक, वाहनाला जागा किती आहे बघा, अक्षरशः गर्दीच गर्दी. कुठं बघा आता समोरून बघा, ही मोटरसायकल आली, काय होईल जर अपघात झाला तर कशा पद्धतीनं. आता एवढ्या मोठ्या गाडीला शेजारून गाडी जायला जागाच नाही, अपघात थांबणार कसे बारामतीतले? रिंग रोडनच आपण चाललेलो आहे, मग रिंग रोडची ही परिस्थिती मेन शहरातलं तर अजून आपण काहीच पाहिलेलं नाही किंवा काही दाखवलेलं नाही. ए थांब जरा, थांब जरा, स्लो घे जरा, स्लो घे रे, थांब. हा, तुम्ही बघताय की एवढी मोठी ही ज्यावेळेस ट्रक कंटेनर हा चाललेला आहे, किती शक्यता आहेत बघा अपघाताच्या. आत्ताच्या आत्ता आपण पाहिलं या अपघाताच्या, ह्या बघा दुसरी गाडी आली समोरून, काहीच नाही. हे बघा संपूर्ण रॉंग साईडने हे पार्किंग आहे आणि ह्या पार्किंग मुळे हे बघा आता समोरून गाडी आली, हे हॉस्पिटलचा हा शिवाजी चौक, रस्त्याच्या भर चौकात सगळीकडे पार्किंग होतात वाहनं आणि पोलीस सांगतात बा आता ही गाडी केवढी मोठी, कशी वळाली, काय झालं ह्या चौकामध्ये, कशा पद्धतीनं आता हे वाहनच वरती टेकलं. त्याला जायला पुढं जागाच नाहीये माझ्या माहितीप्रमाणे. आता जो तो थांबलाय, उतरून जा आणि दाखव खाली. थांब जरा. बघा समोर बघा, आता तिथं ट्रक जे घासून चाललाय, किती क्रिटिकल परिस्थिती सगळी. हे बघा ही भर चौकातली ही परिस्थिती, अजिबात कसली इथं ट्रॉफिकची पार्किंगची शिस्त नाहीये आणि ही पार्किंगची शिस्त नसल्यामुळं हे अपघात होत आहेत. मित्रांनो, खरी मेख काय आहे ते आता मी इथून तुम्हाला दाखवतोय. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या समोर मी आहे आणि अपघात झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बारामती शहर पोलिसांनी विशेषतः ट्रॉफिक शाखेनं ही कारवाई केली. हे जे सगळे हायवा आहेत, टिप्पर आहेत, ज्या ओव्हरलोडच्या गाड्या आहेत, ह्या पकडल्या, त्या इथं आणून पोलीस स्टेशनला त्याच्यावरती कारवाई केल्या आणि मग रस्त्यावरती विशेष काम करणारं RTO परिवहन मंडळ जे आहे त्या विभागातल्या लोकांनी ह्या गाड्यांवरती दंड थोटावले. आरटीओ जे आहेत बारामतीचे, त्यांच्याकडून ह्या सगळ्या गाड्यांचे हप्ते घेतले जातात दर महिन्याला. दुर्दैवानं अजून सांगतो की याच्यात जी अपघातातली जी गाडी आहे त्या सुद्धा गाडीचा हप्ता चालू होता. आता जर कोण म्हणत असेल की याचे काय पुरावे आहेत, तर स्वतः जर अजितदादा याची दखल घेणार असतील तर मी ते सगळे पुरावे त्यांच्याकडे द्यायला तयार आहे. अगदी ट्रान्झॅक्शन सहित ह्या सगळ्या गाड्यांचे आरटीओ विभागाला, बारामतीच्या आरटीओना हप्ते जातात आणि त्याच्या डिटेल्स आहेत, त्याचे पुरावे आहेत. मात्र आत्तापर्यंत यांच्यावरती कारवाई होत नाहीत. ह्या ट्रकवाल्यांपेक्षा ह्या आरटीओ अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे की जे अशा पद्धतीने नीच काम करतात आणि त्यांच्याच ह्या काळ्या कर्तुतीमुळं हा परवाचा झालेला अपघात आहे. ही जुजबी कारवाई झाली, तात्पुरती कारवाई झाली, मात्र याच्यावरती नियंत्रण आणायचं असेल तर ह्या अधिकाऱ्यांनी जे काळं जे काम आहे, पडद्यामागून चालणारी जी कमाई आहे ती थांबवली पाहिजे. त्याच्यातली मी यादी तुम्हाला ही दाखवतोय, ही यादी बघा. अशा पद्धतीने मोठ्या लांब लचक याद्या आहेत आणि अनेक एजंट आहेत की ते सर्वजण पैसे गोळा करतात. अगदी ह्यांनी सोनं नाणं कुठं खरेदी केलंय, काय केलंय याचे पण पुरावे आहेत. पण आता काय आहे, सगळे इथून तिथून सारखेच आहेत, त्याच्यामुळे कारवाई कोण करणार हा मोठा प्रश्न आहे. सर्वसामान्य माणसाचा जीव जाणार आणि आपण फक्त बघत राहायचं आणि काही दिवस शोकमग्न व्हायचं आणि विसरून जायचं. उद्या नवीन विषय आहे. चला पुढं.